मित्रांनो, आता आपलं ताट तयार झालेलं आहे. चिकन सुक्का, चिकन रस्सा आणि भात आणि चपाती. मित्रांनो मित्रांनो मला आहे ना असं हे गावठी पद गावठी पद्धतीत आहे ना खायला मस्त आवडतं, कारण की याच्यामध्येच खास मजा आहे. हे कटिंग बिटिंग करून आपण काय जास्त खात नाही, घरचे लोक खातात, पण असं हे गावठी पद्धतीत खरबूज खायला आहे ना जाम मजा येते, मस्त गोड लागतं एकदम. शुभ सकाळ मित्रांनो. मित्रांनो आज स्पेशल संडे, तर आज मी मार्केटला जाऊन चिकन आणणार आहे मित्रांनो, आणि त्याचं चिकन सुक्का आणि चिकन रस्सा हे आपण आज बनवणार आहे मित्रांनो घरीच. तर चला मित्रांनो, जाऊ मार्केटला आणि चिकन घेऊन येऊ आणि आजची सोप्या पद्धतीत रेसिपी कशी आहे ते बघूया आपण. जांभूळ आहे, जांभूळ शंभर रुपये पाव जांभूळ. हां
बोला पन्नास का चार घ्या, पचास का तीन, पचास का तीन, पन्नास का तीन, पन्नास का चार, पचास का तीन.
मित्रांनो, आज आपण सव्वा किलो चिकन आणलेलं आहे. याचा आपल्याला आज चिकन रस्सा आणि चिकन सुक्का बनवायचा आहे मित्रांनो. आता याला आपल्याला मॅग्नेट करायचं आहे. चला आपण आता याला मॅग्नेट करूया. आता आपण चिकन घेतलेलं आहे. चिकनचं चिकनला टमाटा आपण आता मॅग्नेट करूया चांगल्यापैकी. तर काय काय टाकला मसाला याला?
कांदा, टमाटर, हळद.
कांदा, टमाटा, मसाला सगळं घेतलेला आहे. आता याला मॅग्नेट करूया आणि नंतर आपण आपलं चिकन तयार करूया. तर मित्रांनो, आता आपलं चिकन आहे ना, चिकन मॅग्नेट करायला टाकलेलं आहे आणि चिकनचा आपल्याला रस्सा पण बनवायचा आहे. तर कमीत कमी आपल्याला एक तास आहे ना चिकन मॅग्नेट करून टाकायचं आहे, मॅग्नेट ठेवायचं आहे. आणि मी बाजारात गेलो होतो तर मी हा रानमेवा मला दिसला तर मी घेऊन आलो. म्हणजे हा रानमेवा म्हणजे कोणता, याला खरबूज म्हणतात मराठीमध्ये. तर आता आपण दुपारचे चार वाजलेत, तर आपण आता हे ऊन पण जास्त आहे, तर आता आपण एक खरबूज खाऊया, तर याचं टेस्ट करूया कसं लागतंय ते. तर चला मित्रांनो, खरबूज कापतो आणि तुम्हाला टेस्ट दाखवतो कशी आहे खरबूज आहे. मित्रांनो, हे खरबूज आहे ना, एक खरबूज कापायची पण एक पद्धत असते. हे जे तुम्हाला जे निशाण दिसत नाही ते बरोबर त्या त्याच ठिकाणी बरोबर चाकू लावायचा, आपण कटिंग करायचं त्या त्याचप्रमाणे, तर एकदम पीस आहेत ना एकदम परफेक्ट आपलं निघतात तिथून आणि खायला पण जरा चवदार लागतं, म्हणजे कुठलाही पीस मिक्स होत नाही याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने बरोबर हे दिसतं ना निशाणी, अशाच पद्धतीने आपल्याला खरबूज कटिंग करायची आहे. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आता खरबुजाची कटिंग केलेली आहे आणि आता याला सगळं व्यवस्थित साफ करून घेतो. मित्रांनो, अशा पद्धतीत आपलं आता खरबूज कटिंग करून झालेलं आहे आणि हे मस्त याचा सुगंध पण छान आलेला आहे आणि खायला पण एकदम गोड आहे मित्रांनो. मित्रांनो, मला आहे ना असं हे गावठी पद् गावठी पद्धतीत आहे ना खायला मस्त आवडतं, कारण की याच्यामध्येच खास मजा आहे. हे कटिंग बिटिंग करून आपण काय जास्त खात नाही, घरचे लोक खातात, पण असं आहे गावठी पद्धतीत खरबूज खायला आहे ना जाम मजा येते, मस्त गोड लागतं एकदम मस्त सुपर आहे मित्रांनो. आता आपला मित्रांनो आहे ना एक तास झाला आपला चिकन मॅरिनेट करून, आता त्याची रेसिपी आता आपण बघूया चिकनची.
कांदा, खोबरे, घरगुती मसाला, चिकन मसाला, हळद.
हां, आणि हळद वगैरे आहे ना, हा हा मसाला घेतला ना, शिजून झालेलं आहे आता. आता याचा आता आपल्याला चिकन रस्सा बनवायचा आहे. मित्रांनो, आता आपलं हे एक दीड तास झाला आहे चिकन मॅरिनेट करायला टाकलं होतं. आता हे बघा मॅरिनेट झालेलं आहे. आता आपल्याला याचा चिकन सुक्का बनवायचा आहे आता. तर चला मित्रांनो, आता आपण याचा चिकन सुक्का बनवूया. इकडं आता आपलं बघा हे चिकन आता तयार होत आहे. आता चिकन सुक्का इकडं चालू आहे आणि ह्या बाजूला चिकन रश्श्याला पण चांगली उकळी आली आता. आणि या साईडला थोडासा राईस टाकला आता आपल्याला. मस्त सुगंध येतो आता चिकन सुक सुक्याचा. मित्रांनो, आता आपलं ताट तयार झालेलं आहे. चिकन सुक्का, चिकन रस्सा आणि भात आणि चपाती. मित्रांनो, या ठिकाणी आता आपला सुक्का आहे आणि हा मटण रस्सा आहे मित्रांनो, आणि आपला हा भात आणि ह्या चपात्या मित्रांनो. आता आपण ताव मारूया मस्तपैकी आणि कशी टेस्ट झाली ते पण तुम्हाला सांगतो.
तर मित्रांनो आता आपलं जेवण तयार झालेलं आहे. तर आपण आता मस्त टेस्ट करूया का चिकन कसं झालं आहे आणि सुक्का कसं झालेलं आहे ते. तर मित्रांनो बघूया टेस्ट कशी आहे ती. मस्त झालं टेस्ट, झणझणीत झालं मस्तपैकी. आणि इकडं आपण आता सुक्का बघू, सुक्काची टेस्ट कशी आहे ती. सुक्का पण मस्त झाला. त्याला कोळशाचा कोळसा टाकून त्याला थोडा त्याला थोडासा फ्लेवर दिला होता कोळशाचा, ते पण एकदम परफेक्ट झालेलं आहे मित्रांनो, मस्त झालं. आज आपला स्पेशल संडे होता मित्रांनो, का संडेशिवाय आपल्याला कुठली सुट्टी नसती, त्यामुळं आज आपण चिकन वगैरे बनवलं होतं. चला मित्रांनो मी जेवण करतो आता आणि आपला व्हिडिओ इथं स्टॉप करतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मित्रांनो चला बाय बाय.